महाशिवरात्री महापर्वानिमित्त स्वावलंबी नगर परिसरातील शिवमंदिर देवस्थान येथे भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. शिवरात्रीच्या दिनी या सप्ताहाची सांगता करण्यात आली. शिवरात्री उत्सवानिमित्त शिवमंदिर परिसरात भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. महाशिवरात्री निमित्ताने परिसरात भाविकांसाठी साबुदाणा उसळ वाटप करण्यात आले. यावेळी भागवत सप्ताहातील अंतिम दिनाचे कीर्तन सादर करण्यात आले. मग कृष्ण सप्तमीला सदर संगीतमय भागवत सप्ताहाला सुरुवात करण्यात आली होती. यामध्ये काकडा आरती, अमृत पारायण, हरिपाठ, प्रार्थना आदी कार्यक्रम करण्यात आले. तसेच महाशिवरात्री निमित्त हरिभक्त परायण श्री पडोळे महाराज यांचे कीर्तन यावेळी संपन्न झाले. या भागवत सप्ताहाची महाशिवरात्री दिनी सांगता करण्यात आली. तसेच सप्ताहातील काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण श्री मुरलीधर महाराज यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. यासोबतच महाप्रसादीचेही आयोजन करण्यात येणार आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.